नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे हर्षवर्धन पाटलांचं पुनर्वसन कसं केलं जाईल, हर्षवर्धन पाटील विधान परिषदेवरती जातील का, हाच विषय घेऊन आलोय. तर विषय ऐकण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. सबस्क्राईबचं बटन दाबल्यानंतर घंटी येते, घंटी दाबावी आणि त्यानंतर ऑल बटन येतं, ऑल दाबावं म्हणजे चॅनल सबस्क्राईब झाला. तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना पुन्हा एकदा विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण <clears throat> चर्चा सुरू करण्या अगोदर हर्षवर्धन पाटील यांची आपण सगळी पार्श्वभूमी पाहिलेली आहे. याच्या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेले. 1995 पासून हर्षवर्धन पाटील हे राजकारणात सक्रिय आहेत. 2009 पर्यंत, 2014 पर्यंत ते आमदार म्हणून राहिले. 2014 नंतर त्यांचा दत्तात्रय विठोबा भरणे यांनी पराभव केला. 2014, 2019, 2024 अशी तिसरी टर्म, म्हणजे तिसऱ्या टर्ममध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी पक्ष देखील तेवढेच बदललेले आहेत. म्हणजे 1995 मध्ये ते अपक्ष म्हणून निवडून आले, शिवसेना अपक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर ते शिवसेना भाजपच्या कार्यकाळामध्ये मंत्री झाले. त्यानंतर त्यांनी शिवसेना भाजप पुरस्कृत आमदार म्हणून 99ला निवडणूक लढवली. 99च्या नंतर त्यानंतर त्यांनी <clears throat> 2004 साली काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला, काँग्रेसमधून निवडणूक लढवली. 2004च्या नंतर 9 पर्यंत निवडणूक लढवली. 9ला काँग्रेसमधूनच निवडणूक लढवली आणि 2014ला मात्र त्यांनी पुन्हा पक्ष प्रवेश केला, भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2019ची निवडणूक ही त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कमळावरती लढवली. <clears throat> 2019 नंतर त्यांनी 2024ला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. आपण पाहिलं होतं की पाहिलं असेल 2004 ते 5 साली पुढारी पेपरला मोठ्या फ्रंट पेजवरती बातमी आली होती. ती दिवाण देवकर म्हणून पुढारीचे पत्रकार होते, त्यांनी बातमी लावली होती की कधी काळी हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असं दिवाण देवकर यांनी बातमी लावली होती. ती बातमी आता खरी ठरलेली आहे की म्हणजे आपल्या सगळ्यांच्या आठवणीत असेल, इंदापूरकरांच्या किंवा नसेल किंवा इतरांच्या असेल नसेल, परंतु ती बातमी आज खरी ठरताना आपल्याला दिसते की हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. तसा त्यांनी 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आपण सांगितलंच होतं की हर्षवर्धन पाटील हे 2024 म्हणजे हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील, तर ते देखील खरं झालं. हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, परंतु आता देखील त्यांचं तिथं मन रमना असं एकंदरीत चित्र दिसतंय की म्हणजे राष्ट्रवादीमध्ये गेलो हा पश्चाताप झाला की काय असं त्यांना वाटायला लागलंय, पण तिथं देखील त्यांचं मन रमना. आता त्यांनी पुन्हा <clears throat> भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतोय की काय असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे राष्ट्रीय साखर कारखान्याचं जे अध्यक्षपद आहे त्या पदाचा त्यांनी आतापर्यंत राजीनामा दिलेला नाही. त्याचं कारण तेच असू शकतं. म्हणजे तुम्हाला जर एखादा पक्ष सोडायचा असेल तर त्या पक्षाची जी काही पदं असतील किंवा त्या पक्षाने दिलेलं काय असेल तर त्याचा राजीनामा देणं गरजेचं असतं. परंतु सध्या तरी एकंदरीत तसं झालेलं आपल्याला दिसत नाही. फक्त पक्षाचे जे काही पद होतं, सदस्यत्व होतं, त्याचा राजीनामा दिला. पक्षाने जे दिलेलं आहे राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं अध्यक्षपद, म्हणजे सहकार जे खातं निर्माण केलेलं आहे केंद्राने, त्या खात्याचा कार्यभार हा अमित शहा यांच्याकडे आहे. म्हणजे सहकार खातं देखील अमित शहा यांच्याकडे आहे. अमित शहा यांच्याकडे खातं असलेलं आहे. या खात्याचा कार्यभार हा म्हणजे साखर कारखान्याचा, राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं साखर कारखान्याचं जे खातं आहे ते सहकारच्या अंडर येतं आणि ते खातं हर्षवर्धन पाटील यांना दिलं, साखर राष्ट्रीय साखर कारखानदाराचा अध्यक्ष. म्हणजे आपण पाहिलं असेल की <clears throat> महाराष्ट्रातले फार कमी अशी लोक आहेत की ज्यांचं डायरेक्ट अमित शहा यांच्याशी संबंध आहेत. म्हणजे अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंध आहेत. असे म्हणजे महाराष्ट्रातून खूप कमी लोक आहेत ती. म्हणजे अमित शहा भेटणं हा योगायोग असतो. हा आमदार खासदारांना देखील अमित शहा सहजासहजी भेटत नाही, मंत्र्यांना महाराष्ट्रातल्या देखील भेटत नाही. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं एवढं भाजपमध्ये वलय निर्माण झालं होतं की ते डायरेक्ट अमित शहा यांना भेटत होते. अमित शहा यांनी त्यांना राष्ट्रीय सहकार साखर कारखान्याचं अध्यक्षपद दिलं होतं. म्हणजे अमित शहा यांचा हर्षवर्धन पाटील यांच्यावरती विश्वास होता. परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करून ज्या निवडणुका लढवल्या, त्याचबरोबर अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी यांना देखील पाठबळ दिलं, परंतु त्यांना मतदान तेवढं घडलं नाही इंदापूर तालुक्यातून. आणि ज्यावेळेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांनी स्टेजवरती सांगितलं की आम्ही सुप्रिया सुळे यांना गुपचूप मदत केली, म्हणजे अंतर्यामी असं त्यांनी सांगितलं, गुपचूप अशी मदत केली हे त्यांनी स्टेजवरती सांगितलं. हा जो देखील किस्सा महाराष्ट्रभर गाजला, तो ते देखील अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्याच्या किल्पा गेल्या. आणि हर्षवर्धन पाटील यांनी जे ह्या काही गोष्टी बोलायला नको होत्या त्या बोलून गेले भावनेच्या भरामध्ये. आणि त्यावेळेस वातावरण हे तसं झालं होतं की महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात निर्माण होईल, येईल आणि त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटील हे कॅबिनेट मंत्री असतील असं लोकांना वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. महाविकास आघाडीचं सरकारच आलं नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणजे जेमतेम महाविकास आघाडीचे 45-46 आमदार निवडून आलेले आपण पाहिलेले. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सगळ्यात कमी जागा म्हणजे 10 जागा मिळालेल्या आहेत. आणि त्यामध्ये जे निवडून आलेले लोक आहेत त्यांनी देखील आता म्हणजे माळशिरस तालुक्यामध्ये EVM hack झालेल्याचा आरोप करून आंदोलन सुरू केलेलं आपण पाहिलं. त्यातच काल शरद पवारांनी सांगितलं की जे पराभूत उमेदवार आहेत त्यांनी सगळ्यांनी दिल्लीला एकत्र जमा आणि तिथं मनु सिंघवी म्हणजे वकील जे आहेत त्यांची भेट घेऊन आपण सुप्रीम कोर्टामध्ये EVMच्या विरोधात याचिका दाखल करू असं सांगितलेलं आहे.
बरेच आमदार ईव्हीएमच्या विरोधात बोलले, बऱ्याच जणांनी भारतीय जनता पक्षावरती सडकून अशी टीका केली, परंतु हर्षवर्धन पाटील एकमेव असा आमदार आहे की असा पराभूत उमेदवार आहे की त्यांनी भारतीय जनता पक्षावरती कसलीच टीका केली नाही, टीका टिप्पणी केली नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या त्याच्यावरती टीका नाही केली, त्याचबरोबर ईव्हीएम मशीनवरती देखील कसलीही टीका टिप्पणी केलेली नाही. त्याच्यामुळं ह्याचा सविस्तर म्हणजे एकंदरीत अर्थ असा आहे की हर्षवर्धन पाटील यांचे भारतीय जनता पक्षाच्या लोकांशी चांगले सलोख्याचे संबंध आहेत आणि त्यातूनच जर भारतीय जनता पक्षाला 2029ला स्वतंत्र सरकार आणायचंय, म्हणजे स्वतःच्या हिमतीवरती, आता जे शिंदे गट आणि शिंदे एकनाथ शिंदेला सोबत घेतलंय, अजित पवारांना सोबत घेतलंय, ह्या दोघांच्या मंत्रिमंडळातले मंत्री म्हणून ज्यांना घ्यायचंय ते देखील भारतीय जनता पक्ष ठरवतोय, म्हणजे अमित शहा ठरवणार आहे. त्याच्यामुळे हे फक्त नावाला बुजगावणी उभा केल्यासारखं आहे. भारतीय जनता पक्षाला 2019मध्ये 2029मध्ये स्वतःच्या हिमतीवरती महाराष्ट्रातलं सरकार आणायचंय आणि त्या पद्धतीने त्यांची वाटचाल सुरू आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे पराभूत उमेदवार आहेत, माजी आमदार आहेत, ह्यांना संपर्क करायला सुरुवात केलेली आहे. आता सध्या मंत्रिमंडळाचा विस्तार वगैरे ह्याच्यामध्ये ते थोडंफार मग्न आहे, त्याच्यामुळे स्लो म्हणजे सगळे प्रोसिजर आहे, परंतु 3-4 महिन्यांनी ही प्रोसिजर फास्ट होईल. आणि एकंदरीत पाहता की हर्षवर्धन पाटील यांचे जे संबंध आहेत ते संबंध बघता हर्षवर्धन पाटील त्याच्यात प्रवेश करू शकतात, परंतु एका अटीवरती की हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषद जर दिली तर हर्षवर्धन पाटील त्याच्यामध्ये प्रवेश करू शकतील, असं एकंदरीत चित्र दिसते. आणि ते भारतीय जनता पक्षाच्या संबंधांवरून पण दिसतंय की हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषद दिली जाऊ शकते, <clears throat> आणि आपण पाहिलं की जे विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यात देखील हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्षावरती जास्त टीका केली नाही, टिप्पणी केली नाही. आणि आताच्या काळात देखील हे जे आंदोलन सुरू आहे ईव्हीएमच्या विरोधात त्याच्यात देखील त्यांनी भारतीय जनता पक्ष तसं ईव्हीएम वरती जास्त बोलणं टाळलेलं आहे. याचाच अर्थ एकंदरीत असा निघतोय की हर्षवर्धन पाटील हे भाजपच्या वाटेवरती आहेत, फक्त योग्य मोका आणि चौका असं ठरणार आहे आणि भविष्यात त्यांना विधान परिषद देखील दिली जाऊ शकते. तर आज एवढंच. कॅमेरामॅन नितीन समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.